आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, भारत सरकार नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाने रिपाई आठवले या पक्षाचे माध्यमातून उत्तर महाराष्ट्र प्रदेश नाशिक प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशाने व.
भारतभाऊ जगताप जिल्हा अध्यक्ष नाशिक ग्रामीण यांच्या हस्ते माननीय साईनाथ सुभाष निकम यांची मालेगाव बाह्य विधानसभा कार्याध्यक्ष या पदावर निवड करण्यात आली, तर माननीय शांताराम सोनवणे यांची विधानसभा महासचिव पदी निवड. पक्षाचे संघटन व पक्षाची शिस्त ध्येय, पक्षाने वेळोवेळी दिलेले निर्देश व आदेश याची काटेकोरपणे व निःस्वार्थपणे अंमलबजावणी, पक्षाची एकनिष्ठ व कटिबद्ध या गुणांमुळे त्यांना पक्षाने व माननीय दिलीपजी शेजवळ विधानसभा अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार या पदांची जबाबदारी देण्यात आली.
हा अत्यंत मोठा होत चाललेला आहे. मी या ग्रुपमधल्या सर्व सदस्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो की ते तन मन धनाने यासोबत जुडलेले आहेत आणि त्यांच्या इमानदारीने, कष्टाने या पक्षाची वाढ करतायत. मी माझ्या जिल्हाध्यक्ष नात्याने मी सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो व त्यांनी या कार्यात समर्पित व्हावं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशान्वये नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ, उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख, नाशिक जिल्ह्याचे प्रमुख माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जी जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून मला दिलेली आहे, त्यानुसार रोज पक्षामध्ये मालेगाव असेल, नाशिक असेल, प्रत्येक जागी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये पदाधिकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जुने खंदे समर्थक, जुने कार्य करणारे लोक जे काही काळासाठी दूर गेलेले होते, त्या सगळ्यांनाही जोडण्याचं काम या माध्यमातून सुरू केलेलं होतं. आणि आज रोजी आत्ताच एक गेल्या आठवड्यापासून जवळजवळ गेल्या महिन्यामध्ये जवळपास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये मालेगाव शहरात शंभरच्या आसपास लोकांचा प्रवेश झालेला आहे आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांचाही प्रवेश झालेला आहे. आणि आज रोजी विधानसभाचे बाह्यचे जे विधानसभाचे अध्यक्ष आहेत माननीय दिलीपजी शेजवळ साहेब यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली दोन प्रमुख नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामध्ये साईनाथ सुभाष निकम यांची मालेगाव बाह्य विधानसभा कार्याध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि आयुष्यमान शांताराम भाऊराव सोनवणे यांची मालेगाव बाह्य विधानसभा महासचिवपदी निवड केलेली आहे. पदं ही जनसेवेसाठी दिलेली असतात, लोकसेवेसाठी दिलेली असतात. मागील काही काळामध्ये रिपब्लिकन पक्षाची मालेगावची परिस्थिती बघता आणि आजची परिस्थिती बघता जमीन आसमानचा फरक झालेला आहे आणि आज चांगले चांगले पदाधिकारी आपल्याशी जुळत आहेत. आज या सर्व कार्यक्रमामध्ये नाशिक जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हा कार्याध्यक्ष सुनील भाऊ यशोद, तदनंतर शहराध्यक्ष नानाभाऊ आयरे, तालुका उपाध्यक्ष, तसेच सर्व पदाधिकारी, रिपब्लिकन फेडरेशनचे अध्यक्ष, ते या सगळ्यांच्या माध्यमातून कामगार असतील, या सर्वांचे प्रश्न सोडवणे हा मूळ उद्देश धरून हे सर्व लोक जुडतायत. खेडोपाडी या आता शाखा ओपनिंगचं काम होतंय. नरडाण्याचे जुने पदाधिकारी आज इथे, वरिष्ठ पॅन्थरचे पदाधिकारी आज इथे आलेले आहेत. साईनाथ भाऊंना आणि शांताराम भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी मी त्यांचे स्वागतही करतो आणि आभारी मानतो.